तर नमस्कार मंडळींनो, आणि नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आधी तर आता मी फोटोशूटला चाललो आहे. <clears throat> देवीचे फोटो काढूचे असत. आज तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज <clears throat> आमच्या आई भगवती देवीचो गोंधळ असा, वार्षिक गोंधळ असा. तर काल रात्री दोन वाजेपर्यंत तिकडे होतो आणि सकाळीच उठायचा होता म्हणून लवकर घराकडे येईल, त्यामुळे आता सकाळीच सकाळीच सकाळ नाही लेट झाला उठाक, पण आता जाऊन फोटो काढूचे आहेत कारण तिकडे पूर्ण सजावट वगैरे झालेली आहे. तर आधी जाऊन तिकडे फोटो काढा कारण गर्दी होतली नंतर, आणि गर्दीत मग ते बाजूक राहो बाजूक राहो करण्यापेक्षा म्हटलं जाऊन बघूया कितीशी गर्दी आहे आत्ता ती. तर मी आता एकटोच चाललो आहे कारण श्रीची आंघोळ नाही झाली आहे, तर म्हटलं तो पाठसून येतलो. तर चला बघूया, तुम्ही पण बघा, दर्शन घेवा. तर मंडळींनो आज सकाळी सकाळी एवढी गर्दी आहे आणि आता तुमका ना मी देवीचं दर्शन करवून देते. नाही तयारी करतो आता. तर मंडळींना आम्ही आता मी फोटो काढून घरात जात होते तर किरण हय टाळकेगिरी करीत बसलो. हा
अरे बाबा, माझे बाबा आहे तूच आपला एकट्यान किती ते माझी ह्या काढ, पण असं चार चौकात नको ऐकलं.
चार जाव ए चार जरा लांब जावा, जरा लांब जावा, <laughs> याची थोडीशी इज्जत काढूची मागा. <laughs> काल बरं वाटलं आता
ना अजून म्हणजे वाढला थोडा, फक्त अजून बॅलन्स नाही चावलं.
बॅलन्स मारून घे.
मग आता का सांगलंय तू आता बाईक देतो, तू वाट बघतोय बाईला.
कोण खायचो भाई कशा
ते का सांगलंय गाडीचे चॉकअप सर्व कर आणि इंजिन कामा होय बेरिंग टाक.
<laughs> बेरिंग बेरिंग पण घाल. चल येऊ मी.
होय काळजी
हम्म बस तवसा किती किती वेळ भेट दिसतलं माका? हय मी हय फेरिया मारीतच असतलय,
अर्धो तास.
मग काय वाटत नाही. जरा घराकडे काम आहे त्याच्यासाठी चाललंय बाई.
होय बरं ना की
हम्म चल चल, बरोबर असं म्हणून सांग, बरोबर असं म्हणून सांग.
होय बरं असंय मी माका फॉलो करा.
हां ओके. हां Kiran official
Official Kiran zero nine.
off official Kiran zero nine. काय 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 बोलली?
लाईन मध्ये शेवट नंबर आमचो असा. आणि किती लाईन असा बघा, पूर्ण मंदिरा आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत लाईन हा. इकडे
तुका आज दाखवतो तुका बघ.
जेवतात सगळे, येतो येतो. आणि आम्ही ओटी भरूसाठी इलो, कारण रात्री भरपूर गर्दी असतली आणि आम्ही पण मुंबईत जाऊची हा. तर आम्ही आता दुपारीच भरून घेतो. दुपारची एवढी लाईन हा, रात्री किती असू शकता विचार करा. काय काय म्हणतास?
अरे तुझा किती आम्ही आम्ही बघतो रोज तुझं. आज गावाला यायचं आहे तुझ्या घरी, आजीला भेटायचं आहे.
हो या ना. हो हो या ना, कधी पण कधी पण
वाट बघतोय मी बाबा, कसं विचारते मंदार कुठे आहे?
ना. आता येईल ना, सकाळी येऊन गेलेलं आहे, येऊन गेलेलं आहे सकाळी. ओके, माहित आहे माहित आहे. हा हो हो इलो इलो इलो. काय असं हळूहळू हळूहळू पुढे पुढे चलत राहिलोय मी. काय म्हणतास? होय. तर मंडळीने दुपारचं जेवण चालू आहे आणि रात्री रात्रीपर्यंत चालू असतं जेवण. तुम्ही इकडे हे चुली पेटलेलेच असतात. भात भाजी.
अरे तेवढं सुकताली ती नंतर सुकताली ती आली ना तुरांडी काय सुकताली या.
हा होय. आता जरासं इकडे बटाटी. काय तू तू ह्यो काय दिसलं? अरे काहीतरी हातात घे, काहीतरी हातात घेऊ का या? काय येईल तो कसलो तरी. इकडे डाळ चालू हा. भात श्यामल्या. अरे लय तू लय त्रास घेतला. मिरच्या मिरच्या कापलं की काय?
देवी दाखाक नाही. काय नाही नाही हार नाही हार देवी. मांडाक लागतो. त्यांका नारळ ठेवायचं. कुठे गेले ते? पुढे येत नाही माणूस, लोक पुढे येत नाही. नाही, मग आमच्या जायचं ते नऊ त्याच्यामध्ये जायचं.
काय रे? हम्म नाही देवळात. हो थांब बाई, करतो दोन मिनिटं थांब, व्हिडिओ करतो. अशी आई बाजूला आई.
ए ए काय झोपेत ना उठा ना जिलास वाढलाला आता तेवढाच आणि काय नाही.
तेवढा अरे तेवढा तरी आधी जेव, संध्याकाळचा आताच घेतो काय?
तेवढा
हो, गुजरात अहमदाबादी आहेत ते.
<laughs>
अहमदाबादी आहेत.
झालं आता शेवटची पंगत आहे. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता जेवण स्टार्ट होताला परत.
आणि हे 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 हे
आणि हे स्वयंसेवक असत, लपान लपान पाठसून फिरतात.
सांगा काहीतरी, किती वाजता चालू होणार काय हा?
स्वयंसेवक.
स्वयंसेवक देवीचे.
आणि हे पण वाढपी कलाकार. <laughs>
नशीब वाढते म्हटलं.
कशी
झालं आता फटाफट.
मांजर घ्यायला आलेली ते बघ आधी. चला आता आम्ही आता घराकडे येलो थोड्या वेळाने मी जातलोय. आता मी फ्री झालोय, बायकोक सोडलंय म्हणजे फ्री झालोय आता मी. आता मी मस्त फिरू शकतो इकडे.
फ्री झालंय.
फ्री झालंय म्हणजे घर तिकडे जाईल मी, वाढायला जाणार.
आता दोन वाजेपर्यंत जेवण होतं, आता काय वाढायचं?
तीन वाजले आता सहा वाजता. काय सू
जायच नाही.
ओ वाडी जरा गोंधळाची जाऊन वाडी खायची जरा देवळात.
हो तर. हो हो
देवाची वाडी खायची जायच नाही असं ना तुका रोज कोण सांगता जा.
मग
हा आता देवाची इतकी वाडी खायची नि यायची सांग.
हो.
ती आता एवढं मोठं झालं थंयसर, मग तुका एक रोजची वाडी तुका देव देत नाही,
काय ना. हो. देत नाही आहे मी, जमत नाही मला, मी ते जाई नाही.
जमत नाही. आता चला येत माझ्याकडे, मग आता मी चलतोय काय?
हां, आता ते काय आहे ते काठी घेतलं नाही येत, काठी घेतलं नाही येत मी.
काठी घेऊन व्हायचं व्हायचं हळूहळू जायचा.
ते आठवण येते म्हणून इकडे फिरलं.
आठवण ती येऊ रे बाबा, आठवण ती येतली.
हं.
पण सांगते मी तुका आपली म्हणतो ते आज आपलं देवा धर्माचं देव चांगलो, पण इतकी देवाची वाडी हल खाऊन यायची.
हं. तसं
रोज पण सांगतात.
चाय घ्या, गार तरी चाय घेतलं.
काय चाय घेतलंय मी आता काम करी नाही, आता का हानी झाला काय का पायातून मी असं लटका पडलोय तेव्हा पाय लागत नाही.
ते समजलं.
मी काय देवळात जाय नाही तर मग आताच मला काय तर झाला म्हणून सांगते तुका, आपलं घालभर आपलं तू पाया पाडून आपलं खाऊन येतो.
हो
ती आता होत जेवण करणार ना अलकानी.
हो.
त्यांच्या गाडीतसून जायचा, गाडीतसून जायचा.
हा. हो.
जा तू पाया पडून ये, नाही जेवलं ऐकलं ह्यो दाडको घेऊन जा, पाया पडान ये रे. उद्या असत ये कधी नाही तर मग काय करतलो?
हो.
जाऊकच आहे ना मग. आज असं म्हणजे उद्या नाही हो मग.
देवीच्या पाया पडा येऊ नको, देवीच्या पाया पडा येऊ नको.
आ ताच सांगतो आपला म्हणतो तर आज नाही उद्या म्हणतो तर पाया पडान ये. घासभर आपण खालच नाही तरी पाया पडान ये. ऐकलं?
एकदा गेल्लो
हा
जेवला आनी म्हाका चक्कर येयली.
हा.
उठाक जमना म्हाका, म्हणून मी जायत नाही.
तसा न्हू तेव्हा देवळात म्हणजे काय कोपऱ्यात घालीत होती जेव.
हो.
अगोदर कोपऱ्यात घालीत जेव नाही.
हो.
आता देवळात बरा केल्याने की राय भीक ओढून अगदी सगळा चकचकीत केलं मी.
हा.
आता मला दगडे तकडे जेव घालतो.
समाधान.
हम्म. नाही तर त्या कोपऱ्यातून घालीत जेव अगोदर नाही.
हा. हो, अगोदर कोपऱ्यात.
हा ताच सांगतो आता बरा.
मामा इल्लो, मामा इल्लो.
हा.